नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय बघा, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलंय, केंद्रामध्ये 15 वर्ष झालं सरकार आहे. गोरक्षक म्हणजे जे कत्तलखान्यासाठी ज्या गायी जातात, ह्या गायींचं संरक्षण करण्यासाठी गोरक्षक म्हणून एक संघटन आलंय किंवा गोरक्षकाच्या नावाखाली गोरखधंदा चालला जातोय. बघा, या गोरखधंद्याचा पर्दाफाश करणारे संग्राम सीताराम फाटे, राहणार शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, या ठिकाणच्या या युवकानं गोरक्षकाच्या भ्रष्टाचाराचं तसंच गोरक्षकाला जे अनुदान येतं या अनुदानाची पोलखोल केली. तसंच याने स्वतः देखील गायी गोरक्षकाला पाळण्यासाठी देण्यात आल्या होत्या, परंतु जे भयान वास्तव त्याला जे लक्षात आलं, त्यानंतर त्याच्या लक्षात आलं की हे गोरक्षक फक्त नावाला आहे, हा फार मोठा स्कॅम आणि धंदा आहे. तर त्या म्हणजे गोरक्षकानं जो शेटफळच्या बैर गाववाडा या ठिकाणी जे श्रीकृष्ण गोशाळा म्हणून आहे, या गोशाळेची जी तक्रार केली, त्या तक्रारीचा राग मनात धरून या माहिती अधिकार कार्यकर्त्याला तलवारीनं, काठीनं, लाट्यानं मारहाण केली 8-10 जणांच्या टोळक्यानं. बघा, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बघा, महाराष्ट्रामध्ये हिंदू हिंदू म्हणून, हिंदुत्ववाद म्हणून हिंदूच्या लोकांनाच बदड बदड बदडलं जातंय, बेदम असं मारलं जातंय. ज्यांनी कधी काळी हिंदू लोकांसाठी जे काम केलं जातंय, स्वतः हिंदू असलेल्या लोकांनाच मांदाळं मारलं जातंय का? तर हिंदूंचाच भ्रष्टाचार बाहेर काढला, हिंदूंचंच वागणं बाहेर काढलं म्हणून मारहाण केली जाते. अशा स्वरूपाच्या अनेक तक्रारी विविध पोलीस स्टेशनला आपण पाहिल्या असेल. तसंच एक प्रकरण आता हे उजेडात आलंय बघा. शेटफळच्या जवळपास बैरागवाडी म्हणून गाव आहे, याला तालुका मोहोळ येतो, जिल्हा सोलापूर येतं. हे महाराष्ट्रामधलं गाव आहे. या ठिकाणी एक गोशाळा आहे, श्रीकृष्ण गोशाळा म्हणून यशवंत सुर्वे नामक व्यक्ती हीच गोशाळा चालवते. आता हे गोरक्षक काय करतायत, एखादा कोण कत्तलखान्यासाठी गायी घेऊन चालला, गायी नाही पण हे म्हशी जनावर असलं, आता गायी तर कोणी कापत नाही, ती घेऊन चाललं तरी त्यांचं टेम्पो पकडायचं, पोलीस स्टेशनला द्यायचं, पुन्हा ते टेम्पो सोडवण्यासाठी पैशाची मागणी करायची, 2 लाखाची 3 लाखाची, आणि पैसे घेऊन परत महिन्याला हप्ते ठरवून घ्यायचे. अशा पद्धतीचे उद्योग जे काही गोरक्षक करतायत, काय गोशाळावाली मालक करतायत, ते स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, गाई आमची माता म्हणून गायांना सांभाळतात. आता बैलाला काय म्हणायचं? म्हणजे अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये एक भ्रष्टाचाराचा फार मोठा स्कॅम आणि कुराण झालेला आहे. बरं, ह्याच्यावरती कोणी ना कोणीतरी बोललं पाहिजे, कोणीतरी तो भ्रष्टाचार बाहेर काढला पाहिजे. एक संग्राम सीताराम फाटे म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तो देखील गोरक्षकच होता. कधी काळी त्याने गोरक्षक म्हणून काम केलंय, गाया पकडू पकडू आणून त्या गोशाळेमध्ये, श्रीकृष्ण गोशाळेमध्ये सोडलेल्या. असाच तो अचानक एक दिवस त्या गोशाळेला विजिट देण्यासाठी गेला असता त्याला गाया मेलेल्या, मृत्युमुखी पडलेल्या गाया दिसल्या. त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की बाबा सरकार तर याला अनुदान देतंय, आम्ही सगळेजण चाऱ्यापोटी ह्यांना काय नाही काहीतरी देतोय, पण ह्या गाया मरून कशा काय चालल्या? जेव्हा चौकशी करण्यात आली तेव्हा असं कळलं की ह्या गायांना चारा दिला जात नाही, उगाच थोडाफार चारा दिला जातो, ह्यातल्या काय गाया तर कत्तलखान्याला दिल्या जातात. म्हणजे ही गोष्ट जेव्हा लक्षात आली तेव्हा या संग्राम सीताराम फाटे या सामाजिक कार्यकर्त्यानं या गोशाळेंच्या विरोधात माहिती घेण्यासाठी सुरुवात केली. म्हणजे आता गोशाळेची मान्यता कशी, ह्याला अनुदान किती येतं. आता जशी ही श्रीकृष्ण गोशाळा आहे बैरागवाडीची, शेटफळ जवळची, मोहोळ तालुक्यातली, जिल्हा सोलापूर आहे ह्याला, तर धर्मदाय आयुक्त कार्यालय देखील सोलापूरला आहे. त्या कार्यकर्त्याने सोलापूरच्या धर्मदाय आयुक्ताकडे माहिती मागितली, तशीच पुण्याच्या मागितली, म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या काही शाळा आहेत. परंतु माहिती मागितल्यानंतर ह्या शाळांना जे अनुदान मिळतं किंवा काय ह्याला किती मदत केली जाते हे त्याच्या लक्षात आलं. त्यानंतर त्याला दुसरा स्कॅम लक्षात आला की हे गोरक्षक जे आहेत हे एखाद्या टेम्पोमध्ये गाया, एखाद्या टेम्पोमध्ये जी जनावरं जातात तो टेम्पो पकडतात, पोलीस स्टेशनला देतात, ते मिटवायला पैसे घेतात. पुन्हा हे जे कत्तलखाने आहेत किंवा मांस विकणारे जे काय खसाब समाजाचे लोक आहेत यांच्याकडून महिन्याला हप्ते ठरवून घेतले जात आहेत. 40-40 हजार, 50-50 हजाराचे हप्ते ठरवून घेतले जात आहेत. हे या कार्यकर्त्याच्या लक्षात आलं आणि त्यांनी भ्रष्टाचार विरोधात अभियान सुरू केलं. मग भ्रष्टाचार विरोधात अभियान सुरू केलं म्हणून या कार्यकर्त्याला बघा तलवारीनं, काठीनं 7-8 जणांच्या टोळक्याने बेदम मारहाण केली. आता ही सगळी घटना त्याच्याच तोंडून ऐका बघा.
नमस्कार, मी संग्राम फाटे, राहणार शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोडलिंब येथे बैरागवाडी येथे श्रीकृष्ण गोशाळा ही संस्थाचे संस्थापक यशवंत सुर्वे हा ती गोशाळा चालवतो आहे. तरी तो कसायांचे हप्ते घेतो आहे, दलाल आहे तो. त्यानंतर मला असं समजल्यानंतर मी माहिती अधिकार टाकला गोशाळेवर की आज तागायत 20,000 जनावरे आली, 20,000 जनावरे गेली कुठं? बरं, जर दगावली जनावरं तर त्याचं पोस्टमार्टम रिपोर्ट मला दे. तर तो माहिती अधिकार का टाकला आहे असं म्हणून 10-15 जण गाड्यावर आले, हातात तलवारी, काट्या, कुऱ्हाडी घेऊन. मोडली मी ते मी अभिजित हॉटेलमध्ये बसलो असता डायरेक्ट आल्यानंतर त्यांनी मारहाणच चालू केली की माहिती अधिकार का टाकतोय, पोलीस आमचं काहीच करू शकत नाही ती, असं तसं म्हणून मारहाण चालू केली त्यानं. तर माझी एवढीच म्हणणं आहे की लवकर शासनानं दखल घेऊन ही गोशाळा बंद करावी आणि हो यशवंत सुर्वेचं जो दलाली आहे ती दलाली बंद व्हावी, जो कसायाकडून हप्ते घेतोय ते बंद करावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
पाहिलं असेल की या संग्राम सीताराम फाटे या कार्यकर्त्यानं त्याला जे काय घडलं ते सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता याच्यावरती बघा, शेटफळ तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर म्हणजे या ठिकाणी शेटफळ या ठिकाणी पोलीस स्टेशनला सदर जे आरोपी होते त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलं गेलं बघा, हे शेटफळगडे या ठिकाणी हा जो सामाजिक कार्यकर्ता आहे संग्राम सीताराम फाटे हा एका ठिकाणी बसला होता आणि अचानक या ठिकाणी यशवंत सुर्वे, शंकर सुर्वे, गोपाळ सुगंधी, सोन्या म्हणून एक इसम आहे आणि इतर 4-5 जण आले. त्यांच्या हातामध्ये तलवारी होत्या, दांडे होते, कुऱ्हाड होती आणि सळया होत्या. आता या ठिकाणी हॉटेल असल्यामुळं इतर जण देखील होते, म्हणजे जसं बाळासाहेब माळे, तेजस जाधव, पांडुरंग रणदिवे आणि हे अभिजित हॉटेल होतं. या अभिजित हॉटेलचा मालक अभिजित मोरे, तसंच 10-12 जण लोक होते. आता हे आरोपी आले, या संग्राम फाटेला बाजूला घेतला आणि तू आमच्या गोशाळेच्या का तक्रारी करतो, आम्ही भ्रष्टाचार करतो असं तू तक्रारी करतो, आम्ही गाया जे टेम्पो आहेत हे पकडून पैसे घेतो, तुला काय करायचंय, भारतीय जनता पक्ष आणि सरकार आमच्या पाठीशी, आमचं आम्ही बघून घेऊ, तू कोण गेला असं म्हणून त्याला शिव्या घातल्या, मारहाण केलं, मारहाण केली म्हणजे त्याला पाठीवर वळ होस तर मारलं, म्हणजे एकंदरीत त्याचा संतोष देशमुख झाला असता, परंतु तो थोडक्यात वाचला की या हॉटेलची जी ही जी माणसं होती तिथं त्यांच्यामुळे तो थोडक्यात वाचला आणि मारहाण त्याला झाली, परंतु या लोकांनी पुन्हा सोडवासोडव केली. बघा सदर लोकांविरोधात काय काय गुन्हे दाखल झाले बघा, म्हणजे जे यशवंत सुर्वे, शंकर सुर्वे, गोपाळ सुगंधी, सोन्या, इतर जे 5-7 लोक होती हे गुन्हेगारांवरती कारवाई करण्यात आली पोलीस स्टेशनकडनं. कलम म्हणजे भारतीय दंड संहिता 2023, आता कायदे बदलले त्याच्या अन्वये जो 307 जे कलम होतं पूर्वीचं हाफ मर्डर तो 118(1) असा झालाय. त्यानंतर दुसरा 115(2), नंतर 352, 351(3), 189/2, 191/2, 191/3 आणि 190. म्हणजे जमाव जमवणे, बेकायदेशीर धिंगाणा रस्त्यावरती घालणे, एखाद्याला अडवून मारहाण करणे, म्हणजे अशा विविध प्रकारे या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झालेत. आता बघा, हे कमीत कमी 5-6 महिने तर हे गँग सुटत नाही. परंतु हा जो स्कॅम महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, अशा गोष्टींकडे माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी लक्ष देणं गरजेचं आहे की गोरक्षकाच्या नावाखाली जे लोकांना मारहाण केली जाते, लोकांकडून हप्ते वसुली केले जाते का, ह्याच्याकडं फडणवीस साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि जो कोणी भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवेल, माहित्या काढेल, त्याला जर मारहाण केली जात असेल तर हे महाराष्ट्रामध्ये दुर्दैव आहे आणि गंभीर घटना आहे. अशा गंभीर घटनेकडं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी बघणं गरजेचं आहे. जे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात तेच हिंदूंनाच मारहाण करतात. हिंदूंचं रक्षक कसं केलं जाणार? हिंदूनेच हिंदूला मारहाण केली जात आहे. तर या आरोपींवरती अजून कठोरातल्या कठोर कारवाई करावी असं तक्रारदाराचं म्हणणं आहे. जो तक्रारदार आहे, ज्यांनी तक्रार दिली, तो संग्राम सीताराम काटे, सामाजिक कार्यकर्ता मोहोळ यांनी शेटफळगडे पोलीस स्टेशनला जी तक्रार दिली, त्याचं असं म्हणणं आहे की या लोकांवरती मोक्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी, असं देखील त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांनी सदर माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय, पोलीस अधीक्षकाला दिलंय, विविध विभागामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु याच्यावरती कारवाई होणं उचित आणि गरजेचं आहे. तर बघा पुढं काय घडतंय ते देखील आपण पाहू. आज तरी सध्या तरी एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.